Tu hi re maza mitwa या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. ईश्वरीच्या बाबत अपघात झालेला आहे हे समजल्यानंतर अर्णव हा तिकडे जाऊ लागतो. त्यावेळेस अंजली त्याला अडवते आणि बोलते, तू जाऊ नको. तेव्हा अर्णव बोलतो, तिला मा तिला माझ्या सपोर्टची गरज आहे, मला जाऊ दे. अंजली बोलते, तिला असेल तर तिने फोन करून तुला बोलावले असते. तेव्हा अर्णव हा तिला उत्तर देतो, कदाचित माझा फोन लागत नसेल, आता हा विचार करण्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी राकेश देखील येतो आणि तो दोघांचे बोलणं ऐकतो आणि तो विचार करतो, कसल्याही परिस्थितीमध्ये अर्णवला हॉस्पिटलमध्ये मला जाऊ द्यायचे नाही. त्यानंतर आपण पाहतो की राकेश आजीला अर्णवच्या विरोधामध्ये अडकवतो आणि बोलतो, अशा शेकडो केसेस मी रोज कोर्टामध्ये पाहतो, मला भीती वाटत आहे आपला अर्णव कुठल्या तरी केसमध्ये अडकू नये, त्यामुळे तुम्ही काही करून त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊ देऊ नका. आपण पाहतो हॉस्पिटलमध्ये ईश्वरीची आई ईश्वरीला बोलते, ईश्वरी आता आपण हॉस्पिटलमध्ये खर्च कसा करणार आहोत, ऑपरेशनसाठी पैसे कुठून आणणार आहोत, याची आपल्याला काहीतरी तडजोड करावी लागेल. तेव्हा ईश्वरीला देखील काय करावे सुचत नसते. इकडे आपण पाहतो अर्णव आजी आणि घरातील सर्वांना सांगतो की ईश्वरीच्या बाबांचा अपघात झाला आहे, मला तिकडे जायचं आहे. तेव्हा तो जाऊ लागतो. त्यावेळेस आजीही त्याला अडवते आणि बोलते, खबरदार अर्णव, तू इथून पुढे एक पाऊल जरी टाकलं, तुला माझी शपथ आहे, तू हॉस्पिटलमध्ये जाणार नाहीस. आणि तेव्हा अर्णव देखील आता अवाक होऊन आजीकडे पाहू लागतो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये अर्णव हा हॉस्पिटलमध्ये जाणार का नाही व ईश्वरीची मदत करणार का नाही हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.